सरकारमान्य रास्तभाव धान्य दुकानदार संघाच्या वतीने पॉस मशीनच्या विरोधात लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाकडून वारंवार नवीन योजनांचा प्रयोग या रेशन दुकानदारांवर अवलंबला जातो आहे. यापूर्वी आधार लिंकिंग, पासबुक झेरॉक्स यासाठी दुकानदारांना वेठीस धरले गेले होते. आता पॉस मशीन बसवण्यासाठी बंधन घातले जात आहे. या मशीनला रेशन दुकानदारांचा विरोध आहे. कमिशन वाढ तसेच मानधन याचा निर्णय झाल्याशिवाय मशीन बसवले जाणार नाही, असा इशारा अध्यक्ष मुन्ना कुरणे यांनी दिला आहे.
सातत्यानं रेशनिंग दुकानदाराच्यावर अन्यायकारक योजना लादायचं काम सुरू आहे. पूर्वी आधार लिंकिंग कार्डाबद्दल त्रास देण्याचं काम झालं आणि आता नव्यानं पॉस मशीन बसवून ही रास्तभाव दुकानदारी संपवण्याचा उद्योग शासन करत आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. या ठिकाणी रास्तभाव दुकानदारांच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्यामध्ये ही दुकानदारी चालवत असताना या दुकानदारांना मानधन मिळावं अशी सातत्यानं आम्ही मागणी करतोय, कमिशन वाढवण्याची मागणी करतोय.